सद्गुरु हौगिलिंगाय नमः. Udgir नगरीय श्री गुरु हावगीस्वामी यात्रा महोत्सव यावर्षी या डिसेंबर 29 तारीखपासून चालू होणार आहे. 29पासून जानेवारी 5 तारीखपर्यंत यात्रा महोत्सव कार्यक्रम आहे. रोज भजन, कीर्तन, प्रवचन, सामाजिक कार्यक्रम, रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अनेक विशेष कार्यक्रम नियोजन केलेली आहे. 4 तारीख 5 11 वाजता शोभायात्रा कार्यक्रम आहे. शोभायात्रामध्ये सर्व भाविक सद्भक्त मंडळ भाग घ्यावं लागते. 4 तारीख रात्री यात्रा कार्यक्रमच्या अग्गी कार्यक्रम अग्गीला निघणार आहे. 5 तारीख पहाटे 5 वाजता सद्गुरू हावगी स्वामीच्या अग्गी कार्यक्रम होणार आहे. सर्व कार्यक्रम रोज चालणारा सर्व धार्मिक सामाजिक कार्यक्रमामध्ये Udgir नगरीय ಹಾಗೂ सर्व भाविक खेडेगावचे सर्व सद्भक्त मंडळ या कार्यक्रम भाग घेऊन त्यांनी कीर्तन, भजन, प्रवचन ऐकून सद्गुरूच्या दर्शन आशीर्वाद घेऊन प्रसाद घेऊन धन्य हवं म्हणून सद्गुरू कृपा आशीर्वाद सांगा.